नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुनला परत कोर्टात जॉईन व्हायचं असतं आणि तो सिद्ध झालेला असतो की त्याच्यावर कोणतीही आरोप नाही आहे, म्हणून तो कोर्टात जायला तयार झालेला असतो. सायलीसुद्धा म्हणते, आज ना तुमचा पुनर्जन्म झालेला आहे असं वाटत आहे मला, तुम्हाला हार्दिक अभिनंदन, असं सायली अर्जुनला शुभेच्छा देते आणि त्याला कोट घालते. बरं ठीक आहे, तुम्ही चला आता, म्हणून अर्जुन जातो ऑफिसमध्ये. आणि इकडे सायली अर्जुनसाठी पत्र लिहित असते की मी पूर्णाजींच्या संमतीने, पूर्णाजींचा आशीर्वाद मिळाला तर किती छान होईल, मी आणि हे एकत्र राहू. इकडं तन्वी आलेली असते की अर्जुनला भेटायला. तिला अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे फाईल पाहिजेल असते, म्हणून ती चोरण्यासाठी आलेली असते. मग अर्जुन काही तिला रिस्पॉन्स देत नाही. अर्जुन म्हणते, आपल्याला खूप भूक लागली आहे ना चैतन्य, चल आपण जाऊया असं म्हणतो. मग तितक्यात ती चावी घेतलेली असते, परत आत येते. मग तिला फाईल काही सापडत नाही आणि अर्जुन आणि चैतन्य तितक्यात येतात आणि सायलीला फोन केलेला असतो. अर्जुन मला ना तुम्हाला काहीतरी गोष्ट सांगायची आहे असं म्हणतो. तितक्यात तिला प्रियाला पाहतात. मग बघूया येणाऱ्या भागात प्रियाला अर्जुन सापडेल का?